akola मध्ये रंगली आहे अघोषित खासदाराच्या वाढदिवसाच्या बॅनरची चर्चा. akola शहरामध्ये सकाळपासूनच चर्चा सुरू आहे एका बॅनरची. तर हे बॅनर आहे भाजपचे लोकसभेचे उमेदवार अनुप धोत्रे यांचं. तर या बॅनरवर चक्क माननीय श्री खासदार अनुपजी धोत्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं लिहिलं आहे. त्यामुळे निकाल लागण्यापूर्वीच या ठिकाणी खासदारांचे बॅनर झळकल्याने चर्चेला उधाण आलं आहे. तर हे बॅनर लावलं आहे akola महानगरपालिकेचे भाजपचे माजी नगरसेवक हरीश अलीमचंदानी आणि भाजपचे माजी नगरसेवक आशिष पवित्रकार यांच्याकडून हे बॅनर लावण्यात आलं आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.